Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बीड येथील प्रकरण राज्यभर गाजत असताना नांदेडमध्ये शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाच्या शहर प्रमुखाचं अपहरण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. काल शुक्रवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास शहरातील बाफना परिसरात ही घटना घडली. पोलिसांनी शोध मोहीम राबवित मात्र अवघ्या दोन तासातच अपहरणकर्त्यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या शहर प्रमुखाला सोडून दिले. हे खरंच अपहरण होतं की स्टंट याचा तपास पोलीस करीत आहेत. दरम्यान या प्रकरणी पाच ते सहा अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गौरव कोडगिरे असं अपहरण झालेल्या शिवसेना पदाधिकाऱ्याचं नाव आहे. गौरव कोडगिरे हे शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास शहरातील बापना परिसरात चार चाकी वाहनांचे काम करण्यासाठी एका गॅरेजवर गेले होते. रात्री नऊ वाजेच्या सुमारास एका वाहनातून पाच ते सहा जण उतरले आणि त्यांनी खंजरचा धाक दाखवून त्यांना आपल्या वाहनातून बसवून घेऊन गेले. दरम्यान गॅरेजवर असलेल्या त्यांच्या ड्रायव्हरने या घटनेबाबत नातेवाईकांना माहिती दिली. नातेवाईकांनी तात्काळ इतवारा पोलीस ठाणे गाठले. शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचं अपहरण झाल्याची बातमी पसरता शहरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी तात्काळ नाकाबंदी लावली. शोध मोहीम सुरू असताना चंदासिंग कॉर्नर येथे गौरव कोडगिरे आढळून आले. अपहरणकर्त्यांनी मला सोडून दिल्याचं कोडगिरे यांनी सांगितले. दरम्यान या प्रकरणी अज्ञातांविरोधात इतवारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या अपहरणावरून शहरात चर्चांना उधाण आलं होतं. अपहरणाची घटना खरी होती की स्टंटबाजी याचा तपास पोलीस करीत आहेत.
मी अ, गॅरेजवर माझ्या गाडीचं काम करत बसलो होतो. त्यावेळेला अचानक काही लोक आले, त्यांनी मला जबरदस्तीने ओढून नेलं, गाडीत बसवलं आणि मला नंतर त्यांनी एक तासभरानंतर त्यांनी मला सोडून दिलं. मला माहीतच नाही की ॲक्च्युली कोण होतं. फक्त त्यांनी मला वेगवेगळ्या स्वरूपाच्या धमक्या दिल्या आणि त्यांनी मला अन, राजकीय नेत्यांबद्दल बोलण्यास तंबी दिली. आज तुला फक्त उचलले, याच्यानंतर जीवे मारून टाकू बोलशील तर, आणि प्रॉपर्टीचे व्यवहार खरेदी विक्री बंद कर, अशा प्रकारची मला धमकी देण्यात आलेली. आता मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा शहर प्रमुख आहे आणि विधानसभा प्र- निवडणुकीचा प्रचार झाला. आता काय खरी परिस्थिती आहे मला माहिती नाही, पोलीस तपास करतील. आणि खरं तर मी पोलीस प्रशासनाचा आभार मानतो की ज्या तत्परीने तत्परतेने पोलीस प्रशासन रस्त्यावर उतरल्यामुळे मी आज जिवंत आहे. बाकी बाळासाहेबांचा आशीर्वाद, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि पोलीस प्रशासनाचा आशीर्वाद, मी आज तुमच्यासमोर जिवंत आहे. बस. पहा, मला आता कसं आहे की त्यांनी मला पूर्ण संभ्रमित भाषेत बोलले, त्यामुळे मी तुम्हाला जे बोलले तेच सांगितलं. हे राजकीय होतं की व्यावहारिक होतं याचा तपास पोलीस करतील आणि मला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे. मी अज्ञात लोकांबद्दल तक्रार दिलेली आहे. पाच ते सात जण होते. पिस्तूलचं फक्त उल्लेख गोळी मारण्यात येईल एवढं ऐकण्यात आलं होतं, परंतु मला फक्त खंजर दाखवण्यात आलं होतं बस. नाही, मी नाही बघितली. माझ्या तोंडाला रुमाल बांधलेला होता. नाही, मला तेवढी काही कल्पना नाही. मला फक्त चंदासिंग कॉर्नरला सोडण्यात आलं बस, एवढं माहिती आहे मला.
नौ बजे के आसपास आज इवनिंग में अ, गौरव कोटगिरे ऐसा बोल के जो एक अ, इंफॉर्मेशन आया कि इनको कुछ लोगों ने अ, बाफना टी पॉइंट के पास एक गैरेज है, वहाँ से उठा के ले गए हैं। इनको ज़बरदस्ती गाड़ी में बिठाया और लेके गए हैं, ऐसी इन्फॉर्मेशन आई. हमने इन्फॉर्मेशन मिलते ही हमारी अ, इतवारा की टीम, इतवारा डी वाय एस पी स्वतः, आमची एल सी बीचे पी I, त्यांची टीम आणि आम्ही स्वतः आमचे ॲडिशनल एस पी हा सर्व स्पॉटवर जाऊन ठिकठिकाणी नाकाबंदी हमने किया और अ, ये हमें चालीस मिनट के आसपास में ऐसा माहिती मिला कि ये चंदा सिंह कॉर्नर के पास हैं. हम लोग गए, उनको यहाँ से रेस्क्यू किया, एक तरह से मिले वो हमें वहाँ पे और आगे अभी फिरियाद देने की प्रक्रिया, उनकी स्टेटमेंट देने की प्रक्रिया और एफ I R लेने की प्रक्रिया चालू है. इन्वेस्टिगेशन में पूरी स्टोरी जो भी हुआ है वो सामने आएगी. अभी बहुत एलिमेंट्री स्टेज पे है ये, तो अभी जो है वो इतना ही बता सकते हैं हम लोग.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.